आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम.
नमस्कार, प्रहार टीव्हीच्या फेस टू फेस कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. सध्या नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. विविध पक्ष आपापले उमेदवार निवडून येण्यासाठी चंग बांधून आहेत. अशामध्येच आपल्यासोबत आहेत हिंगोली येथील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते तथा एक मतदार म्हणून डॉक्टर अभय भरतिया. आपण यांच्याकडून जाणून घेऊयात की हिंगोलीची सध्या परिस्थिती काय आहे आणि नेमकी त्यांना अपेक्षा काय एक सामाजिक कार्यकर्ता आहे म्हणून. स्वागत आहे आपलं साहेब.
धन्यवाद कन्हैयाजी.
सर्वप्रथम तुम्हाला सांगा की हिंगोली नगरपालिकेची निवडणूक आहे, त्यामध्ये जुन्या निवडणुकीमध्ये म्हणजे जुन्या काळात जी निवडणूक व्हायची आणि आजच्या निवडणुकीमध्ये काय फरक पडलेला आहे?
जुनी निवडणूक आणि आजच्या निवडणुकीमध्ये प्रचंड तफावत तुम्हाला दिसून येईल आता या काळामध्ये, कारण की सोशल मीडिया जे आहे त्याचा प्रभाव वाढलेला दिसून येतोय. आणि पूर्वीची निवडणूक ही तत्वानं असायची, प्रत्येक कार्यकर्त्यांचे एक विचार असायचे, प्रत्येक पक्षाचे एक विचार असायचे, त्या विचार धारेवर ते पक्ष चालायचे, त्या अनुषंगाने ते मतदारांना आपलं आपलं महत्त्व पटवून सांगायचे किंवा आपल्या कामाचं महत्त्व पटवून सांगायचे. आता तसं नाही राहिलेलं आहे. आता प्रत्येक पक्षाचं बघा तुम्ही, आता रोज प्रत्येक पक्षांचे उमेदवार काही डिक्लेअर होत आहेत तर काही होणं बाकी आहेत, पण त्यांचे सगळ्यात महत्त्वाचा जो म्हणजे पात्रता आहे त्या उमेदवाराची, ती पात्रता आता त्यांना धनदांडगा पाहिजे. आता उमेदवार कोणता पण पाहिजे तर कसा पाहिजे आता तो, की जनतेमध्ये जाणारा का जनतेला माहीत असणारा तर लागणारच, पण त्यासोबत त्याची आर्थिक बाजू हे सर्वात महत्त्वानं पाहिल्या जाते सध्या. कारण की मनी पॉवर, मसल पॉवर आणि जात ही जी फॅक्टर आहेत हे उमेदवार निवडताना प्रत्येक पक्ष पाहताना तुम्हाला अलीकडच्या काळामध्ये प्रकर्षानं जाणवतं.
म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल का की मग जो चांगलं काम करतोय पण त्याच्याकडे आर्थिक क्षमता त्याची नसेल, किंवा तो चांगलं काम करतोय आणि त्याची समाज जो आहे त्याची जात जी आहे ती बहुसंख्य नसेल, तो राजकारणात टिकू शकत नाही किंवा उभं राहू शकत नाही.
हा, बहुतांशी तुम्हाला चित्र हे दिसतेच. काही गोष्टी सत्य आहेत त्या मान्यच कराव्या लागतील. म्हणजे आदर्शवाद प्रत्येक ठिकाणी चालत नाही, हे 100% असंच आहे. जवळपास 99%, 95%, 90%, 99% हे असंच आहे.
हिंगोलीमध्ये कोणकोणते मुद्दे आहेत? विकास झालाय का किंवा राहिलाय का? झालं तर काय किती झालंय आपल्याप्रमाणे, आणि व्हायचं असेल तर काय काय बाकी आहे आणि काय काय असायला पाहिजे?
सर्वसामान्य जनता किंवा मी सर्वसामान्य मतदार म्हणून आणि सर्वसामान्य जनतेची काय अपेक्षा आहे त्या अनुषंगानं बोलतोय कन्हैयाजी तुम्हाला, आणि जबाबदारीनं बोलतोय. हिंगोलीमध्ये विकास होत आहे, फार उत्क्रांती होत नाहीये आणि त्याप्रमाणे उत्क्रांती होत नाहीये, परंतु जे नियोजन पाहिजे जे मॅनेजमेंट पाहिजे, जे व्यवस्थापन पाहिजे, नगर परिषदचे जे काही कर्तव्य आहेत, जबाबदाऱ्या आहेत, त्या कुठेतरी कमी आपल्याला जाणवतात. बऱ्याच ठिकाणी कुठेतरी कमी जाणवतात आपल्याला. मागच्या काही वर्षामध्ये रस्ता जर सोडले तर बाकी ठिकाणी तुम्हाला विकास दिसत नाही कुठेच. मागच्या काही याच्यामध्ये रस्ते ठीक आहे, काही बांधकाम पण झालेले आहेत, पण हिंगोलीमध्ये बऱ्याच गोष्टी जे सामान्य जनता म्हणून मला काय वाटतं, हिंगोलीमध्ये जनतेला काय, नगर परिषदचा जर विचार केला फक्त आपण तर नळ म्हणजे नळाला पाणी येणं, आता पाऊस यावर्षी किती झाला आहे, धरणं भरलेली आहेत आजूबाजूचे, पण आजही नळ 8-8 10 दिवस 10-10 दिवसाला बऱ्याच प्रभागामध्ये किंवा बहुतांश प्रभागामध्ये येतात. कुठे नळ आले तर 2-2 तास येतात आणि कुठे अर्धा तासही येत नाही, म्हणजे नियोजनाचा ढिसाळपणा आहे. त्यानंतर तुम्ही वर्षभर बघा, नळाची परिस्थिती अशी असते की यांच्याकडे कारणं असतात, पाईपलाईनच फुटली, तुमचं लाईटच गेली, मोटरच जळाली, तुमचं हे असे खूप कारणं आहेत त्यांच्याकडे. मग माझं म्हणणं आहे, इतक्या वर्षापासून चाललंय काय, इतक्या वर्षापासून ही जी व्यवस्था आहे ही नीट का केल्या गेलेली नाही? नळ हा सामान्य जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे ना, पाणी हा, मग त्याच्यावर का काम केलं गेलं नाही? तिथे कुठेच अडचण नाही यायला पाहिजे. दुसरा प्रश्न आहे कचरा, घंटागाडी. फक्त सुरुवातीला काही वर्ष घंटागाडी नीट आली, त्याच्यानंतर तुम्हाला आता शहरामध्ये तुम्ही कुठेही जा, तुम्हाला शहराच्या प्रत्येक चौका चौकामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला डम्पिंग ग्राउंड झालेले दिसतील. याच्यात लोकांचा काय दोष आहे? त्यांच्या घरामध्ये कचरा जमा झालेला लोक कुठं ना कुठं रस्त्यावर जाऊन फेकतील किंवा जाळून टाकतील. मग त्याचा पर्यावरणावर किती, पर्यावरणावर, लोकांच्या आरोग्यावर किती गंभीर परिणाम होतात. पण या गोष्टीचं कोणालाही सोयरसुतक दिसत नाहीये. मग विकासाच्या बाबतीत फक्त रस्ते हाच विकास होऊ शकत नाही ना. विकासाच्या बाबतीत सामान्य माणसाला जर सुकर जीवन इथं जगायचं असेल तर जे प्रत्येक पक्ष आहे, विरोधी पक्ष असो किंवा सत्तेतला पक्ष असो, या सगळ्यांनी काम करणं अपेक्षित आहे. आता मी म्हटलं नळ, त्याच्यानंतर काय म्हटलं मी तुम्हाला घंटागाडी, स्वच्छतेच्या बाबतीत तीच परिस्थिती आहे हिंगोलीमध्ये, प्रचंड अस्वच्छता आहे. प्रत्येक चौकाचं सुशोभीकरण व्हायला पाहिजे. चौकाचं कुठं सुशोभीकरण आहे? महापुरुषांचे पुतळे तुम्हाला बरेचदा दिसत पण नाहीत वर्ष वर्षभर, म्हणजे आजूबाजूला वेगवेगळ्या गोष्टीचा असा गराडा पडलेला असतो. तुमच्या रस्त्यामध्ये गाई, म्हशी, कुत्रे, डुकरं असं सर्रास फिरतात तुम्हाला रस्त्यामध्ये दिसतात तुम्हाला. मग हे नियोजन कुठे? हे काम आहे, विकासाचे मुद्दे आहेत हे सगळे, हे व्हायला पाहिजे ना. फुटकळ व्यापारी तुम्हाला रस्त्यामध्ये कुठेही दिसतात, अतिक्रमण तुम्हाला कुठेही दिसतं, त्यांचं योग्य नियोजन लावा ना. विविध कॉम्प्लेक्स तयार झाले पाहिजे आणि ते कॉम्प्लेक्स धनदांडग्यांना न देता ते कॉम्प्लेक्स फक्त छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना भाडेतत्वावर दिलं गेलं पाहिजे. धनदांडग्याकडे तर ऑलरेडी सत्ता, पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, सगळं आहे त्यांच्याकडे. मग याच्यामध्ये काय घडते की जे व्यापारी आहेत छोटे छोटे, त्या व्यापाऱ्यांना जागा द्या ना. अस्ताव्यस्त पार्किंग दिसते तुम्हाला, प्रत्येक ठिकाणी अस्ताव्यस्त पार्किंग आहे, पूर्ण शहरभर अस्ताव्यस्त पार्किंग आहे. त्या पार्किंगची व्यवस्थित नियोजन लावा ना, प्रत्येक ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करा.
हे जे कोणी उमेदवार असतील त्यांनी हे करायला पाहिजे. जे कोणी निवडून आले त्यानंतर त्यांनी हे करायला पाहिजे. सामान्य जनतेची अपेक्षा आहे की इथे पर्यावरणाच्या बाबतीत काम झालं पाहिजे. देशी, नैसर्गिक आणि अशी झाडं लागल्या गेली पाहिजेत. ओपन स्पेसेस ज्या मोकळ्या जागा आहेत त्या ठिकाणी झाडं लागल्या गेली पाहिजेत. रस्ते जिथे जिथे बांधकाम झाले त्या दुतर्फा ते झाडं लागल्या गेली पाहिजेत. असं होताना कुठंच दिसत नाहीये. झाडं कोणतीही आणून लावल्या जातात आणि कुठेही लावल्या जातात. आज झाडं लावतात आणि उद्या पुन्हा तोडल्या जातं. ही परिस्थिती आहे. या सगळ्या गोष्टीवर काम करणं अपेक्षित आहे ना. त्यानंतर जे सामान्य जनता आहे त्यांना विविध प्रकारचे कागद लागतात, डॉक्युमेंट्स लागतात, प्रमाणपत्र लागतात. तर ते कसे सोयीनं म्हणजे कसे इझी मिळतील नगर परिषदमधून, कसे ते डॉक्युमेंट्स चांगल्या पद्धतीनं किंवा त्यांना त्रास नव्हता कसे डॉक्युमेंट मिळतील याची व्यवस्था करायला पाहिजे. हे नगर परिषदचं काम आहे ना. मग हे कुठेतरी काम विसरल्यासारखं दिसतंय मागच्या काही वर्षामध्ये. हे कामच नाही नगर परिषद कुठं कोणतंच काम, याच्यामधला विकास कुठे आहे, कुठे हरवला विकास? नाट्यगृह आपलं बंद आहे, ती वास्तू तयार आहे पण नाट्यगृह सुरूच झालेलं नाही. त्याचं कारण काय आहे? म्हणजे सांस्कृतिक चळवळ पूर्ण ठप्प झाली इथली, वैचारिक चळवळ ठप्प झाली, साहित्यिक चळवळ ठप्प झाली इथली. मग आता याच्यामध्ये हिंगोलीमध्ये तुम्ही मला सांगा ग्राउंड कुठे आहे? क्रीडांगण, मैदानं जे लेकरांना खेळण्यासाठी मैदानं पाहिजेत, क्रिकेटचं मैदान असेल, व्हॉलीबॉलचं मैदान असेल, खो खोचं मैदान असेल, फुटबॉलचं मैदान असेल, बॅडमिंटनचं मैदान असेल, इनडोअर आउटडोअर सगळ्या प्रकारची मैदानं कुठं आहेत? कुठेतरी नगर परिषदच्या कोणत्या तरी नगरामध्ये असे ग्राउंड तयार केले गेलेत का? सगळे ओपन स्पेस काय केलेत, टेंडरच्या नावाखाली देऊन टाकलेत. म्हणजे तिथं काहीतरी ओपन जिम टाकले, त्या ओपन जिमचा कोणीही फायदा घेत नाही. कुठं काहीतरी त्या खेळणी टाकल्या, वर्षभरानंतर त्या खेळणी तुटून जातात. मग हे नियोजन कुठे आहे, हे काय चाललंय काय? तर यासाठी नाही का सामान्य जनतेची अपेक्षा हीच आहे की त्याला नाही का, जसं आपण बाहेर जातो, लोणावळाला जातो, महाबळेश्वर जातो, दुबईला जातो, आपण कुठे जातो, लंडनला जातो, त्या ठिकाणी काय अवस्था आहे, का जातो आपण तिथे? कारण की तिथे हे निसर्ग आहे, तिथं हे व्यवस्था आहे, तिथे ही स्वच्छता आहे, तिथं माणसाला जीवन जगण्यासाठीचे सगळे आनंदी राहण्यासाठीचे काही गोष्टी आहेत, आपण त्याच्यासाठीच जातो ना तिथं. मग हिंगोली का होऊ शकत नाही ते? पर्यटनाचा कुठे आहे? एक आता जलेश्वरचं काम होतंय, परंतु पर्यटनाचा विषय कुठे आहे? पर्यटनच नाही इथे, इथे उद्योग नाही आहेत. नगर परिषदचा कोणता उद्योग आहे इथे? कोणता उद्योग इथे स्थापन केलेला आहे? तर रोजगार निर्मिती कोणती केलेली आहे नगर परिषदनं? चौकाचं सुशोभीकरण असेल ते नाही आहे. त्याच्यानंतर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिसतील अतिक्रमण आहे बऱ्याच ठिकाणी. तर ते अतिक्रमण तुम्ही त्याला योग्य हे करा ना. प्रत्येकाने जर विरोधक असेल किंवा सत्तेमध्ये असतील त्यांनी जर एकत्र येऊन प्रशासनासोबत जर काम केलं तर निश्चितच हिंगोलीचा कॅलिफोर्निया होऊ शकतो. हिंगोली ही लंडनच्या बरोबरी करू शकते. आपण तिथं जातो तर बाहेरचे लोक हिंगोलीमध्ये यायला पाहिजे ना फिरायला. बाहेरच्या लोकांनी हिंगोलीला मॉडेल म्हणून पाहिलं पाहिजे, तर इथला आणखीन रेव्हेन्यू वाढेल.
लोक जर इथं फिरायला आले तर पर्यटन होईल, रेव्हेन्यू वाढेल, लोकांचा रोजगार वाढेल. खूप गोष्टी करता येण्यासारख्या आहेत ना. आपल्याकडे जलेश्वर आहे, आपल्याकडे तुमचं चिरागशाह दर्गा आहेत, आपल्याकडे खूप गोष्टी आहेत आजूबाजूला. हिंगोलीमध्ये वैभव आहे, फक्त त्या वैभवाला आपल्याला मॅनेजमेंट व्यवस्थित करणं आहे आपल्याला. आणि अशा खूप गोष्टी आहेत की आता तुमचं सिंचन, पावसाचं आपलं काय झालं, घरं झाली सिमेंटचे, रस्ते झाले सिमेंटचे, बाजूला गट्टू टाकतोय आपण. मग आता पाणी, पावसाचं पडणारं पाणी जाणार कुठे? तुमच्या नद्या साफ नाहीत, नाल्या साफ नाहीत, कचरा प्रचंड आहे, प्रत्येक प्रत्येक ठिकाणी घाणीचं स्वराज्य आहे, साम्राज्य आहे. मग आता हे जे पावसाचं पडणारं पाणी आहे ते त्या सिमेंटच्या रस्त्यावर चाललंय, नालेतून चाललंय आणि या शहराच्या बाहेर निघून चाललंय. मग शहरात आज 500-500 फूट खाली बोरला पाणी लागत नाहीये. त्याचं कारण काय? जमिनी बंजर होत चालली ना. मग तुम्हाला सिंचनाची व्यवस्था करावी लागेल. प्रत्येक ठिकाणी पावसाचं पडणारं पाणी हे जमा करण्यासाठी तुम्हाला पीट करावं लागतील, पिट्स करावं लागतील विविध ठिकाणी. याच्यासाठी तुम्हाला काम करावं लागेल. विजनरी नेता लागेल याच्यासाठी, दृष्टिकोन असलेला आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी करणारा नेता लागेल याच्यासाठी. त्याच्यानंतर तुमचं सोलार सिस्टीम, अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचं जितकं वापर केला जाईल तितकं नाही का तुम्हाला तुमच्या विकासाच्या दृष्टिकोनातून तुम्ही पुढे जाल. चिरंतन विकास कुठे आहे? हा झाला भौगोलिक विकास. तुमचे घरं झाले सिमेंटचे, तुमचे रस्ते झाले सिमेंटचे, हा झाला भौगोलिक विकास. चिरंतन विकास कुठे आहे? पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून ज्या मोकळ्या जागा आहेत किंवा जे रस्ते झालेत त्याच्या दुतर्फा तुम्हाला देशी, नैसर्गिक आणि दीर्घकाळ टिकणारी झाडं लावावं लागतील. जैवविविधता टिकवावं लागेल इथं, पक्षी, प्राणी यांना. आणि जे नैसर्गिक आवास आहेत, आता गाई म्हशींचे आवाज काय आपले रस्ते आहेत काय? त्यांचा नैसर्गिक आवास गोठा आहे किंवा त्यांचा नैसर्गिक आवास शेत आहे, जमीन आहे, त्यांना तिकडं पाहिजे ना. आपले सगळे आपल्याला इथं दिसतात रस्त्यावर. म्हणजे आपलं प्रशासन कुठे आहे? आपण प्रशासनाच्या बाबतीत कुठे कमजोर आहे? मग याच्यावर वचक का नाही आहे? आपण जे आज हिंगोली नगर परिषदची गोष्ट करतोय, तर मग हिंगोली नगर परिषदच्या उभं राहणाऱ्या प्रत्येक नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी आजपर्यंत काय केलंय याच्यावर का लक्ष घातलं नाही? जनतेला तुमच्या रस्त्यावर प्रचंड ठिकाणी धूळ दिसते तुम्हाला, धूळ का स्वच्छ होत नाही, का साफ होत नाही धूळ? सिंगल वापर प्लास्टिक जे आहे प्रचंड घातक आहे माणसाला, कारण की ते तुमच्या पाण्यामध्ये, जमिनीमध्ये, तुमच्या शरीरामध्ये कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं चाललंय ते. तुम्ही जाळता त्याला, त्याच्यामधून विषारी वायू बाहेर निघतात, कॅन्सर, हार्टला प्रॉब्लेम, स्किनला प्रॉब्लेम, केसांना प्रॉब्लेम, त्वचेला प्रॉब्लेम, विविध प्रकारच्या बिमाऱ्या या तुमच्या पर्यावरणामधून होतो. रोज माणूस मरतोय. जर तुमची स्वच्छता नसेल, जर तुमचं काही नसेल, तर रोज माणूस मरतोय पर्यावरण नसल्यामुळे. मग आपण करायला पाहिजे ना हे सगळे जे आपण उभं राहतोय, आपण जे आमची एक सामान्य जनता म्हणून आमची ती अपेक्षा आहे. इथं चांगले दर्जेदार गार्डन तयार झाले पाहिजे, गार्डन लेकरांना खेळण्यासाठी व्यवस्थित गार्डन तयार झाले पाहिजे, ज्येष्ठांसाठी काम झालं पाहिजे. जे ज्येष्ठ आहेत, 60च्या वरचे जे पुरुष, स्त्री पुरुष असतील, ज्येष्ठ असतील, त्यांच्यासाठी आपण काय काम केलं इथं? स्त्रियांसाठी जे महिला आहे, महिलांसाठी काय काम झालं इथे? मग ही कामं करता आली पाहिजे. नवनवीन संकल्पना तुम्हाला राबविता आली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून कामं झाली पाहिजे आणि ती लोकांना दिसली पाहिजे. फक्त तुमच्या बोलण्यातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून मी असं केलं कागदावरून, तसं नाही जमणार ते. तुम्हाला प्रत्यक्ष ते दाखवावं लागेल की असं आहे.
हे दिसत नाहीये ना कुठे. हां, ठीक आहे, लोक तुम्हाला बोलणार नाहीत, कारण की लोक आता घाबरलेले आहेत. लोक घाबरले, लोक बोलणार नाहीत तुम्हाला. तुम्हाला कोणालाच कोणी लोक बोलणार नाहीत, कारण की मनी पॉवर, मसल पॉवर आणि बाकीचे गोष्टी आहेत ते वाढलेले आहेत. त्याच्यामुळे लोक तुम्हाला बोलणार नाहीत. लोक त्या वेगळ्या ह्याच्यामध्ये आहेत. लोकांना असं वाटतं की आपण सामान्यत बाबा आपल्याला काय करायचं, आपण आपलं कुटुंब, आपण आपल्यापुरतं ठीक आहे, आपण कशाला कोणाच्या भानगडीत पडायचं, म्हणून लोक नाही. पण रोज त्यांच्या मनात आहे की नाही हे चांगलं असलं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे. त्यांच्या मनातल्या गोष्टी आहेत त्या, त्यांच्या मनातल्या गोष्टीवर काम झालं पाहिजे ना.
<clears throat> हिंगोली नगरपालिकेव्यतिरिक्त हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत आणि कळमनुरी या नगरपालिका आहेत आणि औंढा आणि सेनगाव नगरपंचायत आहेत. तर यांच्या तुलनेमध्ये हिंगोलीचा विकास झाला असं आपल्याला वाटत नाही का? हे कुठेतरी मागे पडले, हिंगोली त्यांच्यापेक्षा चार पावलांनी पुढे आहे.
हो, विकास त्या हिशोबाने हिंगोली नगर परिषदचा झालेला आहे थोडा बहुत. परंतु मी सांगितलं तसं तुम्हाला याच्या पहिले सांगितलं, फक्त थोडा विकास, भौतिक विकास तितक्या पुरता केलेला आणि आणखीन चिरंतन विकास, आणखीन विकास
या ठिकाणी मी आता सांगितलं, नाव घेतलं तिथं तर एवढा सुद्धा विकास झालेला दिसत नाही.
जनतेला सुद्धा कुठेतरी नाही का बदलावे लागेल, कारण की जनतेला सुद्धा स्वतःची ताकद दाखवून द्यावं लागेल. मतपत्रिकेतून स्वतःची ताकद जनतेला सुद्धा कळणार की खरंच त्यांचे प्रश्न काय आहेत, इतकं संभ्रम झालेले आहेत. कारण की आज काय झालेलं आहे, ज्याच्याबद्दल आपण कोणती आस्था बाळगून ठेवू किंवा ज्याच्याबद्दल आपण विकासाची अपेक्षा करू तोच नंतर मॅनेज होतोय किंवा तोच नंतर उमेदवार कुठल्या तरी दुसऱ्या पक्षामध्ये जातोय किंवा तोच कुठेतरी काहीतरी वेगळं करतोय. त्याच्यामुळे नाही का सगळी संभ्रमाची अवस्था निर्माण झालेली आहे. तर जनतेनं सुद्धा आणि एखाद दिवशी उद्रेक होईल या गोष्टीचा. आताची जी परिस्थिती अशी होत चालली ना, काही काळानंतर निश्चितच उद्रेक होईल. जसे पाठीमागे नेपाळला झाली असेल, हा उद्रेक कशामुळे होईल? जनतेला विकास पाहिजे. बाकी तुमच्या कोणत्या गोष्टीशी जनतेला काही देणं घेणं नाहीये. जनतेला फक्त विकास पाहिजे. जनतेला तुम्ही विकास, आता तुम्ही जसं म्हणताय कळमनुरी, वसमत, जनता त्याला दाना दाखवून देईल. त्यांच्या जनतेकडे त्यांचा अधिकार आहे, त्यांचा हक्क आहे, त्यांचं जवळ कर्तव्य आहे, त्यांनी ते पार पाडायला पाहिजे. जनतेने वोटिंग आणि मतदान हे करायलाच पाहिजे आणि त्याच्यामुळे त्या माध्यमातून त्यांनी ते की आपल्याला खरंच काय पाहिजे या हिशोबाने वोटिंग करायला पाहिजे.
आपण जर बघितलं तर विरोधी पक्ष पण असतो. या ठिकाणी विरोधी पक्षांनी आवाज उठवल्यास आपल्याला वाटत नाही का?
आपल्या हिंगोलीची जरा अवस्था तुम्ही मागच्या इतिहास काढून बघा, मला तरी वाटतं की जनतेनी जनतेच्या स्वतःच्या हक्कासाठी किंवा एखाद्या विकासासाठी कुठलाही मोर्चा किंवा कुठलंही आंदोलन किंवा कुठलं काहीही केलेलं दिसत नाही तुम्हाला. तुम्ही इतिहास जरी हिंगोलीचा काढला तरीही.
नाही, नाही, विरोधी पक्ष.
तेच सांगतोय मी. प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे का, इथे विरोधी पक्षच नाही. इथे सगळेजण आपले आले गेले, आपल्या आपल्या पद्धतीनं सगळेजण मस्त मिळून मिसळून गुण्या गोविंदानं इथे काम करतात. इथे कोणाचा कोणाला जास्त त्रास नाही आहे. जे काम करायला पाहिजे जनतेसाठी ते त्यांनी मिळून मिसळून करतात, काय करायचं त्यांना ते.
शेवटचा प्रश्न, नेमक्या या आगामी निवडणुकीतून आपल्याला अपेक्षा काय, कशा प्रकारचे उमेदवार निवडून आले पाहिजे आणि त्यांनी काम काय केले पाहिजे?
उमेदवार कशा प्रकारचा निवडून यावा, आता हे election आहे, निवडणूक आहे, कोणती स्पर्धा आहे, निवडणूक आहे, याच्यामध्ये कोणी हरणार तर कोणी जिंकणार निश्चितच याच्यामध्ये. परंतु ज्यांनी जे कोणी निवडून येतील, मी एक सामान्य मतदार किंवा मी एक जनतेचा प्रतिनिधी म्हणून असं बोलू इच्छितो की त्यांना हिंगोलीमध्ये राहायचं आहे, आम्हाला हिंगोलीमध्ये राहायचं आहे, आमच्या पिढ्यांना हिंगोलीमध्ये राहायचं आहे, तुमच्या पिढ्यांना जर हिंगोलीमध्ये राहायचं आहे तर त्या अनुषंगानं तुम्ही हिंगोलीचा विकास, सर्वांगीण विकास, केवळ भौगोलिक विकास करून चालणार नाही. तुम्हाला सांस्कृतिक असेल, पर्यावरण असेल, क्रीडा असेल, तुम्हाला उद्योगाच्या बाबतीत असेल, रोजगार असेल, सिंचन असेल, नळाच्या बाबतीत असेल, इथं प्रत्येक शहराच्या प्रत्येक रस्त्यावर जे तुम्हाला गिटी, वाळू, रेती हे सगळं दिसतंय, ते सगळं स्वच्छ करून तुम्हाला साफसफाई ठेवून तुम्हाला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडी घेऊन तुम्हाला काम करावं लागेल आणि तुम्हाला दाखवून द्यावं लागेल की येणाऱ्या 4-5 वर्षामध्ये की आम्ही हे काम केलंय, हे सर्व काम केलेलं आहे आणि त्यामुळे हिंगोली आपली इतकी सुंदर झाली. आपली हिंगोली सुजलाम सुफलाम व्हावं एवढीच अपेक्षा आहे.
तर हे होते डॉक्टर अभय भरतिया यांनी आपले क्रांतिकारी विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. येणाऱ्या उमेदवारांकडून जे निवडून येतील त्यांच्याकडून त्यांनी खूप साऱ्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. विकास झालाय पण खूप सारा विकास होणं बाकी आहे असे त्यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं आहे. आणि हिंगोलीमध्ये विरोधी पक्षच नाही आहे, सगळेजण मिळून मिसळून गुण्या गोविंदा राहतात अशी प्रखर टीका सुद्धा यांनी यावेळेस त्यांनी केलेली आहे. कन्हैया खंडेलवाल, प्रहार टीव्ही, हिंगोली.